नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Ganesh kondalkar vlogs. मंडळी, आज पुन्हा एकदा मी माझ्या गावच्या ठिकाणी आलेलो आहे आणि गावच्या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे की सगळ्यांनी येऊन एकत्र येऊन आपल्या गावचा विकास कसा होईल याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि आज खरंच ते सक्सेसफुल झालंय, यशस्वीरित्या पार पडलंय. सगळे गाव एकत्र आल्याच्या नंतर आपल्या गावाला चक्क जो गावचा अंतर्गत रस्ता आहे आणि सगळ्यात मोठी एक प्रॉब्लेम होता की तो गावामध्ये स्मशानभूमी नव्हती. आणि इवन आमच्या गावाकडे पावसाळ्यामध्ये तुम्हाला माहितीच असेल, कोकणामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडतो. तर अशा दृष्टीने कोकणामध्ये पावसाळ्याच्या टायमाला तिथे स्मशानभूमीचा खूप प्रॉब्लेम व्हायचा. आणि मग अशी जर एखादी कोणती घटना घडली तर त्यांना त्या पावसातना आणि काट्या झुडपातना तिथे घेऊन जावं लागत होतं. तर तो आज प्रश्न सुटलेला आहे. आणि या कारणास्तव आम्ही सगळे मुंबई मंडळ, पुणे मंडळ, जे जे ज्या ज्या ठिकाणी होते गावातले लोक ते आज एकत्र आले आणि हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. माननीय श्री आमदार भरतशेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आमदार निधीतून हा आम्हाला गावातला अंतर्गत रस्ता आणि स्मशानभूमी मिळाली आहे. तरुण मंडळांना, आमच्या गावातले जे तरुण मंडळे आहेत, आज त्यांना खरोखर यश आलंय. गेल्या महिन्याभरामध्ये तरुण मंडळाने एक निर्णय घेतला होता आणि हे जे काम आहे हे आज या सगळ्या कामाचं उद्घाटन देखील आजच होणार आहे. आणि या कारणामुळेच आम्ही सगळे मुंबई पुण्यातले जे तरुण मंडळ आहे, सोबतच तरुण मंडळासोबतच आमच्या गावचे जे वरिष्ठ काही लोक आहेत त्यांचा देखील आम्हाला सपोर्ट मिळाला. आणि आज या कार्यक्रमाचा शुभारंभ या अंतर्गत रस्त्याचं आणि स्मशानभूमीचं हे भूमिपूजनाचा कार्यक्रम आज या ठिकाणी होणार आहे. त्यासाठीच आम्ही सगळेजण मिळून आलोय. सो तुम्हाला दाखवतो माझ्या गावचा रस्ता होणार आहे, तर त्याचं भूमिपूजन आणि तो जो कार्यक्रम आहे तो या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सो व्हिडिओ नक्की बघा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या कमेंट्स काय असतील तर त्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की पोचवा. आणि चला तर मग मी व्हिडिओला सुरुवात करतोय.
या गावामध्ये आपले सर्वांचे लाडके शिवसेनेचे उपनेते, या महाराष्ट्र राज्याचे प्रतोद आणि आपल्या सर्वांचे महाड, पोलादपूर, माणगाव या विधानसभेचे माननीय आमदार भरतशेठजी गोगावले यांच्या या कार्याच्या माध्यमातून वाकी खुर्द गावामध्ये अंतर्गत रस्ता आणि स्मशानभूमीच्या नव्याने या ठिकाणी बांधकाम होणार आहे आणि त्या बांधकामाच्या भूमिपूजनाच्या सोहळ्याला या ठिकाणी ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन माननीय आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली कोकण विभागाचे युवासेना नेते, त्याचप्रमाणे कोकण विभागाचे कार्यकारी प्रमुख विकासजी शेठ गोगावले यांच्या नेतृत्वात आपल्या विभागाचे जिल्हा परिषद सदस्य मनोजजी कालेजकर साहेब, त्याचप्रमाणे विभाग प्रमुख, संपर्क प्रमुख लक्ष्मण भोसले आणि विभाग प्रमुख गोपीनाथ सावंत साहेब हे आज या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून या समारंभाला आपल्याला लाभलेले आहेत. मी ग्रामस्थांच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आपण या ठिकाणी आलात आणि आजचा हा कार्यक्रम आपल्या प्रमुख उपस्थितीमध्ये, प्रमुख मार्गदर्शनाखाली या ठिकाणी होणार आहे. आणि या ठिकाणी रस्त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आणि स्मशानभूमीचा कार्यक्रम या ठिकाणी मला वाटते सर्व प्रमुख उपस्थिती आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये आपण संपन्न करूया, अशा या कार्यक्रमाला सुरुवात करूया अशी मी तुम्हाला विनंती करतो.
मंडळी, या ठिकाणी आपल्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी आलेले प्रमुख उपस्थिती, प्रमुख पाहुणे माननीय श्री मनोजजी काळीजकर साहेब यांचा सत्कार या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ वाकी खुर्द यांच्या वतीने करण्यात येत आहे. आणि तसेच आपले दुसरे प्रमुख पाहुणे माननीय श्री लक्ष्मणजी भोसले साहेब यांचा देखील सत्कार आपल्या ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत आलेले आपले तिसरे प्रमुख पाहुणे माननीय श्री गोपीनाथजी सावंत साहेब यांचा देखील सत्कार वाकी खुर्द ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत आहे.
आपण हा कार्यक्रम राबवत आहोत. असे भक्तीचे आणि शक्तीचे रूप असलेले श्री हनुमंत रायाच्या नतमस्तक होतोय. निश्चयाचा महामेरू भोवते जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी जाणता राजा श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या नतमस्तक होतोय. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला नतमस्तक होतोय. marathi मानाचे मानबिंदू श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक होतोय. आणि ज्यांच्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारचं काम या महाराष्ट्र राज्यामध्ये चाललेलं आहे असे सन्माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांना नतमस्तक होतोय. आणि आपण बघितलं तर महाड मानगाव पात्रचे सन्माननीय गोरगरिबांचे दाते, ज्यांची प्रसिद्धी महाराष्ट्रातच नाही आहे तर महाराष्ट्राच्या बाहेरही आहे, असे सन्माननीय आमदार, पक्षप्रतोद, उपनेते भरत डोंगरे साहेबांना नतमस्तक होतोय. जे युवकांच्या पाठीशी सदैव असतात आणि जनमानसामध्ये जनमानसांची काळजी ज्यांना आहे आणि ज्यांना नुकतंच परवाच्या मीटिंगमध्ये सगळ्या तमाम या महाडकरांनी, युवा सेनेने, युवा सैनिकांनी भावी खासदार म्हणून आपण व्हावं अशी विनंती केली आणि आपल्या आमदारांना त्या ठिकाणी विनंती केली, असे सन्माननीय युवासेना सचिव महाराष्ट्र राज्य विकास गोगोले साहेब. आणि अतिशय आनंद वाटतंय आपण या ठिकाणी आपण वाकी बुद्रुक वाकी खुर्द या ठिकाणी आपला अंतर्गत रस्ता आणि स्मशानभूमीचं भूमिपूजन हे दोन या ठिकाणी कार्यक्रम आपण या ठिकाणी आज आयोजन केलेलं आहे. सन्माननीय आमदार साहेबांनी की आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलं की असा असा रस्ता या ठिकाणी आपण भूमिपूजन घेताय तर कशा पद्धतीने करतोय, तर लवकरात लवकर आमदार साहेब म्हणले आपण ते काम आपल्याला चालू करायचं आहे. निश्चितच आम्ही या ठिकाणी सगळेच त्याचा पाठपुरावा करू.
तुमचा आमच्या ग्रामस्थ मंडळातर्फे पुन्हा एकदा आभार. आणि ज्या कामाचा आपल्याला शुभारंभ करायचा आहे तो आपण मला वाटतं रोडवरून त्या ठिकाणी श्रीफळ हे करून आपण तुम्हाला.
मंडळी, आम्ही आता आपल्या रस्त्याच्या भूमिपूजनाच्यासाठी आपल्या गावच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या ठिकाणी जात आहोत. आपण आता भूमिपूजनाच्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. तिथे आपण आता दगडाची तिथे पूजा वगैरे करून तिथे नारळ फोडणार आहोत, म्हणजे आपल्या भूमिपूजन करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता त्या गावातल्या माता भगिनी इथे पूजा करतात. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते इथे श्रीफळ वाढवलं जाईल.
मंडळी, आपल्या रस्त्याच्या उद्घाटनासाठी जे आलेले प्रमुख पाहुणे होते त्यांना अजून दुसऱ्या ठिकाणी देखील जायचं होतं, म्हणून ते लगेचच आपल्या इथून निघाले. Okay done. त्यांना आपण घालवलेलं आहे आणि आता आपल्या गावातले जे मंडळी आहेत, ग्रामस्थ मंडळ आहेत, त्यांच्याशी शेवटची थोडीशी चर्चा
माहिती आणि सगळे लोक या ठिकाणी उपस्थित राहिले. सर्वांचा मी आभार मानतो. मगाशी आभार मानायला विसरलो, पण महत्वाचं आहे की आपला गाव पातळीवर विकास होतोय, त्यात कृष्णा शेठ आपले या ठिकाणी उपस्थित पुणे मंडळ आणि तुम्ही ग्रामस्थ मंडळ आपण
की याच्या पुढे हा कार्यक्रम कसा पार पाडायचा हे सगळं डिस्कस केलं आणि त्यानंतर इथे आपला व्हिडिओ थांबवतो.
जसं मगाशी यांनी सांगितलं की आम्ही काम चालू केलं, तर अजून 4 दिवस पकडू आपण.
सो फायनली मंडळी, आता मी व्हिडिओ थांबवतो. आपल्या भूमिपूजनाचा कार्यक्रम इथे पार पडलेला आहे. हे जे तुम्ही बघताय हे आहे माझ्या गावचं हनुमान मंदिर, जे की प्रत्येक गावागावामध्ये हे हनुमान मंदिर असतंच. तर या हनुमान मंदिरामध्ये मी या सभागृहात उभा आहे, इथं तुमचा निरोप घेतोय. हा व्हिडिओ मी इथे थांबवतो. आपल्या ज्या समस्या होत्या त्यातल्या दोन समस्या ज्या आहेत त्या आता मार्गी लागल्या आहेत, त्यासाठी आम्ही इथे आलो होतो आणि त्या आमच्या प्रयत्नांना यश आलंय. सो चला आता मी इथे व्हिडिओ थांबवतो. व्हिडिओला लाईक करा. तुमच्या जर काही कमेंट्स असतील तर त्या मी आधी सांगितल्याप्रमाणे कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला पोहोचेल. सो तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. भेटूयात नेक्स्ट वीकमध्ये. नेक्स्ट वीकमध्ये परत होळी येणार आहे. सो माझ्या गावची होळी कशी असते, कोकणातली होळी कशी असते, म्हणजेच कोकणातला शिमगा कसा असतो तो या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. लवकरच शिमग्याची व्हिडिओ पुढच्या काही दिवसामध्ये, 10-12 दिवसामध्ये ती येईलच. सो चला मी त्या ते व्हिडिओ थांबवतो. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. जय शिवराय.